मागील आठ दिवसापासून Gadchiroli जिल्ह्यात येणाऱ्या सतत सतत मुसळधार पावसामुळे Gadchiroli जिल्ह्यातील जनजीवन जे ते आहे विस्कळीत झालेले आहे. याचा मुख्यतः फटका जो आहे तो आरोग्य विभागावर पडत असल्याचे दिसून येत आहे. नुकतेच Gadchiroli जिल्ह्यातील भामरागड तालुका अंतर्गत येत असलेल्या भटपार येथील पुसू मज्जी हा जो मुलगा आहे, त्यांचे वडील मालू मज्जी हे शेतावर काम करीत असताना त्यांचा पाय घसरून पडला आणि त्यामुळे त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. आता जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून तब्बल आपल्या मित्रांसमवेत पुसू यांनी अठरा किलोमीटर खाटेवर आपल्या वडिलांना पायी गाठत घेऊन गेले आणि रस्त्यावर पामुल गौतम नदी जी आहे ते सुद्धा तुडंबून वाहत होती आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या वडिलांची वाट या मुलांनी काढली आहे आणि एकूणच त्यांनी अठरा किलोमीटर अंतर कापून भामरागड येथील ग्रामीण रुग्णालयात आपल्या वडिलांना दाखल केले. पुढील उपचाराकरिता जे आहे Gadchiroli गाठा असे डॉक्टरांनी त्यांना सुचवले, परंतु रस्ते पूर्णपणे बंद असल्यामुळे त्यांना Gadchiroli जाणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी आपल्या वडिलांना माघारी घेऊन परत तोच प्रवास त्यांना करावा लागला. एकूणच Gadchiroli जिल्ह्यातील भामरागड परिसरातील जे रस्ते, नदी, नाले आहे त्याची अवस्था अजूनही खूप बिकट आहे. संपूर्ण देशात आझादी का अमृत महोत्सव असताना स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा Gadchiroli जिल्ह्यातील बिकट परिस्थिती आपल्याला मागील काही दिवसांपासून.
चित्र आहे हे सांगणारी दृश्य आपल्या समोर आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.